राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
संचालक मंडळ या ठिकाणी फार हुशार आहे, ते सगळ्या पक्षांचं आहे. तांबेजी हे इतके हुशार आहे. उद्धव साहेबांचं सरकार होतं तेव्हा आमच्याकडून कॉलेज करून गेले. हे सरकार देवेंद्रजींचं आता किती किती चलती है, गिरीश भाऊ की वटे जाओ आहे ना, तिथे जाऊन B C A M C A करून घे. आणि आता अजून चालूच आहे. आबार काही करणं तो अनिल दादा बोलने लगा की तुझी को काही कर भाई, नाही तो बस तो तुला आहे. म्हणजे जे विनोदाचा भाग आहे याचा, तुम्ही टीव्ही वाले काही दाखवता. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की या लोकांनी जे केलं ते संस्थेकरता ज्या माणसाकडे काढता येईल ते काढलं की हेच काम संचालक मंडळाचं आहे. आणि ते अनिल दादाने एकदम साफच सांगितलं होते, आणि त्यांनी सभासद वाढवून ठेवले असते, सांगायची गरज नाही. वडिलांना वडिलांना तिने वाढायची होती पहिले हजार दोन हजार. म्हणजे जो संस्था ताब्यात ठेवतो तो सभासद दुसऱ्याला होऊ देईल का? मागं विचार करतो रख भाई, नाही आहे तो जाण दे भाई. म्हणजे तर त्यामुळे तेवढी तर काळजी प्रत्येक माणूस घेत असतो. पण मलाही या गोष्टीचा आनंद वाटला. मी काही या संस्थेमध्ये शिकलो नाही, पण माझे काकाचे चिरंजीव इथे या शाळेमध्ये शिकले. त्यावेळेस मला वाटतं अजूनही मी नेहमी सांगत होतो, गुड्डू शेठ होते, त्यांची हॉटेल होती, मला वाटते ते माझ्या भावाचे क्लासमेट होते राज हॉटेल, ते आमच्याकडे नेहमी यायचे. तो म्हणता का इंग्लिश पोरं एमपीएससी मध्ये पास होता आणि युपीएससी मध्ये सब झूट आहे, झूट. आयपीएस एमपीएससी ची चेक यादी चेक करा, जास्त मुलं मराठी मीडियमची आहे, जास्त मुलं मराठी मीडियमची आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल शिवसेनेचा म्हणून मराठी मराठी बोलतोय, तर हिंदी हे केंद्राचा पक्ष आहे, आमचा राज्याचा पक्ष आहे. आम्ही राज्यासारखंच बोलू ना, राज्य चालताना बरोबर आहे का नाही? म्हणजे आपलं बरोबर आहे, त्यांचं बी बरोबर आहे. म्हणजे आणि आपल्याला तर एवढा फायदा झाला की योगायोगाने वस्त्र उद्योग आहे, पाणी जलसंपदा आहे. पाईपलाईनचा प्रयोग गिरीश भाऊंनी पहिल्या काळात जर कुठे केला असेल तर जळगाव ग्रामीण आणि जामनेरमध्ये केला. आज माझी दहा हजार एकर जमीन कॉक खुलो और पाणी दो ही परिस्थिती आहे. त्यामुळे तुमचं अंमळनेर सुधारणार आहे. जमिनीचे भाव वाढले, तुमचे बी भाव वाढले. हसलं पाहिजे माणसाने, हसलं पाहिजे. म्हणजे ते रडके लोक पटत नाही आपल्याला. किती फ्रेश वाटताय तुम्ही, एकदम मोकळे वाटताय. काय होईल माझ्या मुलाचं, काय होईल आमचं, काय काय विचार करते, आपली झोप तुझं मन तुझ्याशी बोलेल, तू काय करायला पाहिजे, बाकी विचार करायचा नाही. ठरलंय, प्रारब्धात जे आहे ते ठरलंय. त्यामुळे मला तरी असं वाटतं विचार विद्यार्थ्यांनी चुकीचे करू नये संस्थेमध्ये. आज पाहतो आपण मुलगा नापास झाला, आत्महत्या करतो. कशाला आत्महत्या करतो रे? काय रे आत्महत्या करण्यासारखं तुझ्या मुली आत्महत्या करतात, कमी मार्क भेटले आत्महत्या केली, कशाला केली?
एक मुलगी तर म्हणजे पास मिळाली नाही म्हणून आत्महत्या केली, त्याच्यामुळे एस टी फ्री झाली. हे हे मुलांच्या आत्महत्येचे कारण आहे. अरे तुमच्या जन्माला येण्याकरता मग तुमचे मायबाप नमस्कार करता की मला पट्टा झाला पाहिजे, पट्टी झाली पाहिजे, आणि तुम्ही येड्यासारखे धक्का मुंडी काढून टाकता. लढण्याची ताकद ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तुम्हाला ठेवा. ज्या दिवशी तुम्हाला ताण तणाव असेल, ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती असेल, काढा छत्रपतींचा इतिहास आणि वाचा. राजे होते आमचे छत्रपती, हे राजे होते, मग त्यांना ताणतणाव नव्हता का? त्यांना अडचणी नव्हता का? त्यांनी तह केला नव्हता का? ते युद्धभूमीमध्ये हरण्याच्या चित्रामध्ये असताना समोरच्याशी तह करून किल्ले देण्याचा सुद्धा त्यांनी डोक्यामध्ये विचार आणला होता. तर तुम्हाला ज्या दिवशी वाटेल विद्यार्थी मित्रांनो, त्या दिवशी मनामध्ये हाच विचार ठेवा की मी लढेन, मी संघर्ष करेन आणि पुढे जाईन. आम्ही आमदार झालोय, हे असेच नाही झालोय. ठीक आहे, आमच्या जातीला सगळे लोक शिव्या देतात. दुष्काळ पडला तरी शिव्या, नाही पडला तरी शिव्या, आणि तो आमचा धंदा आहे ऐकण्याचा. ज्याला शिव्या ऐकता येते त्याने आमदार व्हावं, नाही तर होऊ नये, असा माझा स्वतःचं मत आहे. त्यामुळे हा आमचा विषय आहे. आम्ही कधी या गोष्टीचा विचार करत नाही. आम्ही पण संघर्षातनं वरती आलो, आम्ही संघर्षातनं वरती आलो. पण ठीक आहे, आता आम्हाला बदनामच करून टाकलं लोकांनी. आम्ही त्या बदनामीला बिलकुल विचार करत नाही. आमचा आमच्या मनात हीच इच्छा आहे की आम्ही लोकांच्या सेवेकरता काम करतोय आणि त्याच्याकरता प्रताप कॉलेजच्या या प्रांगणामध्ये ज्या शेठ लोकांनी एवढा आपल्याकरता वैभव उभं केलाय, त्याच्यातून कोणीतरी कलेक्टर व्हावा, कोणी फौजदार व्हावा, कोणी डॉक्टर व्हावा, कोणी वकील व्हावा, याची तर फॅक्टरी मागच्या काळापासून सुरू आहे, पण पुढे ती चालू राहावी अशी अपेक्षा आहे. नाही जमलं तर आमच्या धंद्यात या. हे त्या काय विषय नाही, हे तर कोणाला बी घेता पार्टी. आमचे ते बोलतात, हे बी तयार आहे, हे बी घेऊ, आम्ही पण तयार आहे. आओ, ही परिस्थिती आहे. जाऊ द्या, गिरीश रागाने पाहत आहे, हे यांचं भाषण शेवटचे दिवस होणार नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.